गोष्टीचं नाव आहे बांबूची गोष्ट. एका माणसाने एक जंगली बांबूचा कोंब आणला आणि आपल्या बागेत लावला. त्याच्या बागेत त्याने हल्लीच अनेक वेगवेगळी बियाणे लावली होती, जसे की आंबा, फणस, पेरू आणि बरेच काही. तो रोज त्या बियांबरोबर त्या बांबूच्या कोंबालाही पाणी घालत होता. दिवस मागून दिवस जात होते, पण या बांबूंच्या कोंबामध्ये काही फरक दिसत नव्हता. एव्हाना तर काही बियांची तर रोपटेही दिसू लागली होती. पण त्याने त्या सर्वांबरोबर त्या बांबूच्या कोंबालाही पाणी घालण्याचा रतीब चालू ठेवला. इकडे आंब्या फणसाची झाडे वाढून त्यांना मोहरही आला. त्या झाडांना आता फळे लागण्याची वेळ आली होती, पण अजूनही त्या कोंबात काही फरक दिसत नव्हता. तो माणूस आता विचार करू लागला होता की त्याने हा कोंब लावून त्याने काही चूक तर केली नव्हती ना? त्याऐवजी एखादे दुसरे झाड लावले असते तर कदाचित खूप त्याला फायदा झाला असता. असे म्हणून त्या कोंबाकडे गेला आणि पाहतो तर काय, त्या कोंबाला थोडी नवी पालवी फुटून आलेली होती. तो माणूस आता पुन्हा त्या कोंबाला पाणी घालू लागला आणि पुढच्या काही दिवसात त्या कोंबाला अनेक फुटवे फुटून आता तो विस्तारू लागला होता. पुढच्या एका वर्षात तर त्या कोंबाने अर्धी बाग व्यापून टाकली आणि सगळीकडे घनदाट बांबूचे वन दिसू लागले. असेच असते, प्रत्येकाच्या वाढीचा आणि विस्ताराचा वेगवेगळा कालावधी असतो. जेव्हा त्या आंब्या फणसाच्या झाडांनी आपला विस्तार वड वाढवायचा प्रयत्नाला जोर धरून ठेवला, तेव्हा तो बांबूचा कोंब आपला विस्तार जमिनीच्या आत वाढवत होता. तो मिळणारे सर्व पोषक अन्न आपल्या अंतर्गत वाढीला देत होता. त्यामुळे त्याची जेव्हा वाढ आणि विस्ताराची वेळ आली तेव्हा त्याने बाकीच्या झाडांना मागे टाकले आणि स्वतःला व्यापून टाकले. तसेच आपणही आपली वाढ आणि विस्तार करायचा असेल तर आपली मुळे मजबूत आणि विस्तारित करावीत. काळ कितीही निघून गेला आणि कोणीही आपल्या मागून येऊन कितीही पुढे निघून गेले तरी आपल्या क्षमतांचा विकास आपल्या त्या बांबूच्या कोंबाप्रमाणे करावा. तेव्हा आपल्या क्षमता आजमायची वेळ येते तेव्हा इतर जण कदाचित मागे पडतील, पण एक परिपूर्ण व मजबूत व्यक्ती कधीच मागे पडत नाही. ही बांबूची गोष्ट वाचून काय तात्पर्य घ्याल? इतरांशी आपली तुलना करू नका. तुमच्या क्षमता अधिक मजबूत बनवण्यावर भर द्या, कारण प्रत्येकाकडे एकमेव द्वितीय अशा कला व किमया असतात. कदाचित तुमच्या क्षमता इतरांहून वेगळ्या आहेत. त्या ओळखा, पारखा, त्यांना योग्य वेळ आणि सराव द्या. तुम्ही यशस्वी होणार यात शंकाच नाही. बौद्धिक आणि शारीरिक क्षमता वाढविणे म्हणजे हमखास यश मिळवणे होय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.